नमस्कार, मी Atish Gaikwad. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, विषयाचं टायटल तुम्ही वाचलंच असेल की सुनील तटकरे रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीसोबत युती करण्याच्या तयारीला लागलेली आहेत. म्हणजे रायगडमध्ये भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्यांच्यासोबत युती करण्याच्या तयारीला लागलेले आहेत. मित्रांनो, काल परवा हा एक कार्यक्रम झाला पेनमध्ये, तुम्ही फोटो बघताय की वैकुंठ पाटील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता कबड्डीचा. आणि त्या कबड्डीच्या कार्यक्रमानिमित्ताने मित्रांनो पेनमध्ये सुनील तटकरे हे प्रमुख मान्यवर होते आणि त्यांनी त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित लावलेली होती. मित्रांनो, त्यांनी त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित लावायला पाहिजे होती, एवढा काही तो मोठा कार्यक्रम नव्हता. परंतु तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सुनील तटकरे यांचं राजकारण कसं आहे. खासदारकी सुनील तटकरे जिंकल्याच्या नंतर सध्या पालकमंत्री पदावरून शिंदे गटाचे जे आमदार आहेत त्यांच्यामध्ये आणि तटकरे कुटुंबामध्ये खडाजंगी आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि मित्रांनो, ह्याच्या पुढे सुनील तटकरे यांना आम्ही कधीही मदत करणार नाही, सुनील तटकरे यांनी आम्हाला विधानसभेला मदत केली नाही असे भव्य अशा व्यासपीठावरून महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, त्यानंतर भरतशेठ गोगावले हे टीका करत आहेत. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात याचे पडसाद उमटल्याच्या नंतर येणाऱ्या ज्या काही लोकसभेच्या निवडणुका आहेत त्या लोकसभेच्या निवडणुका आपल्यासाठी आता जिंकणं कठीण जाईल. ही बाब ज्यावेळेला सुनील तटकरे यांच्या लक्षात आली त्यावेळेला त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की दरवेळेला सुनील तटकरे कोणाशी नि कोणाशी युत्या करून आपला स्वार्थ साधत असतात. हा रायगडचा इतिहास आहे. मित्रांनो, असं असताना आमदार महेंद्र दळवी वगैरे बाकीचे आमदार असं म्हणत आहेत की ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत येणाऱ्या आगामी 2-4 महिन्यानंतर त्या जिल्हा परिषद निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचे आमदार युतीमधून लढणार आणि राष्ट्रवादी काँग्रेसला बाजूला ठेवणार. मित्रांनो, असं जरी असलं तरी सुद्धा शिंदे गटाच्या आमदारांकडून हे वक्तव्य वर्तवलं जात आहे, परंतु अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार असा म्हणालेला नाही आहे की आम्ही शिंदे गटासोबत युती करून राष्ट्रवादीला बाहेर ठेवू. त्याच्यामुळे मित्रांनो, राष्ट्रवादी सोबत नक्की कोणाची युती होईल, सुनील तटकरे हे नक्की कोणासोबत जातील, हा एक महत्त्वाचा विषय आहे. मी त्यांच्या काही कार्यकर्त्यांशी बोललेलो आहे, त्यावेळी त्यांचं असं म्हणणं होतं की खरोखरच भारतीय जनता पार्टी हा शिंदे गटाकडे युती करण्यासाठी जाईल का, का राष्ट्रवादी सोबतही त्यांची युती होऊ शकते. मित्रांनो, ही बाब ज्यावेळी माझ्या लक्षात आली त्यावेळेला एक व्हिडिओ बनवून जे काही कोणी अंधारात असतील, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट एकत्र लढतील आणि आपण त्याच्यातून सीट जिंकू, त्यांच्यासाठी मित्रांनो एक सावधपूर्वक व्हिडिओ बनवा म्हणून आम्ही मित्रांनो व्हिडिओ बनवतोय. येणाऱ्या कार्यकालामध्ये जरी एकनाथ शिंदेनी सांगितलं ह्यांना की तुम्ही सुनील तटकरे सोबत युती करा, तरी सुद्धा शिंदे गटाचे आमदार आता युती करणार नाहीत. परंतु मित्रांनो, अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टी तटस्थ आहे, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी सोबत सुनील तटकरे दिल्लीत आहेत, खासदार आहेत, युतीतले खासदार आहेत, त्याच्यामुळे त्यांचे अमित शाह, नरेंद्र मोदी यांच्यासोबत चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे वरून जर का आदेश आला की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेससोबत लढा भारतीय जनता पार्टीला, तर मात्र मित्रांनो इथे शिंदे गटाला मात्र इथं एकाकी लढावं लागेल आणि शिंदे गटाचं पानिपत होईल. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, अलिबागमध्ये ज्यावेळेला एक पत्रकार परिषद घेतलेली होती सुनील तटकरे, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की माझ्या जो नादाला लागला, ज्यावेळेला हे तीन आमदार तटकरे यांसोबत युतीत असताना सुद्धा टीका करत होते, त्यावेळी त्या तटकरे यांनी सांगितलं होतं की इतिहास आहे, माझ्या जो नादाला लागला तो संपलेला आहे. आणि मित्रांनो अशा पद्धतीने एक पाऊल सुनील तटकरे यांनी चालायला सुरुवात केलेली आहे. जर शिंदे गटाच्या आमदारांना किंवा शिंदे गटाला युतीतूनच बाहेर काढलं तर मात्र त्यांना एकाकी लढावं लागेल आणि मात्र मित्रांनो पहिल्यांदाच त्यांना जिल्हा परिषदेमध्ये जायची संधी मिळेल, ती जाणार नाही. जर जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीची आणि राष्ट्रवादीची आली तर जे कार्यकर्ते आहेत शिंदे गटाकडे वगैरे ते टपाटप टपाटप त्या पक्षामध्ये जातील आणि येणाऱ्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या मात्र हे शिवसेनेचे तिन्ही आमदार आहेत यांच्यासाठी कठीण जातील. अशा पद्धतीची परिस्थिती त्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. आणि मित्रांनो तुम्हाला असं वाटतं का वाटतंय की सुनील तटकरे हे भारतीय जनता पार्टीकडे जवळ जात आहेत? मित्रांनो आता त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे सुनील तटकरे यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की आता हे आपल्याला भविष्यात मदत करणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही जर अभ्यास केला तर महाडमध्ये स्नेहल जगताप ह्या भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत आणि इथे अलिबागमध्ये पप्पू शेठ हे सुनील तटकरेच्या जवळचे आहेत. आणि मित्रांनो तिकडे पेनमध्ये तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचे सर्व आमदार आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो ज्या काही पुढील लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत त्या युतीमधूनच होतील. भारतीय जनता पार्टी कुठेही अशा पद्धतीच्या गोष्टी करणार नाहीत. परंतु त्याच्या पुढच्या ज्या निवडणुका विधानसभेच्या होणार आहेत मित्रांनो, त्या पुढच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्या मात्र ह्या आमदारांना घातक असतील शिंदे गटाच्या. ह्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवणार आहे वेगळ्या पद्धतीने, नाहीतर तो विषय माझा निघून जाईल. मित्रांनो हा विषय कशा पद्धतीने सुनील तटकरे यांनी ह्या शिंदे गटाच्या आमदारांच्या सोबत खेळी करायला सुरुवात केलेली आहे हे त्यांच्या कदाचित लक्षात नसेल. जर तुम्ही शिंदे गटाचे आमदार मला बोलवत नसाल तर मी भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या कार्यक्रमात येथे जाईल आणि त्यांना अगोदरच 2029च्या खासदारकीची तयारी करायला सुरुवात करीन व तिकडे रायगड जिल्हा परिषदेमध्ये त्यांच्यासोबत युती करीन आणि शिंदे गटाचे जे काही जिल्हा परिषद सदस्य निवडून जास्त प्रमाणात येऊ शकतात ते अतिशय कमी प्रमाणामध्ये निवडून येऊ शकतात. मित्रांनो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सुनील तटकरे यांनी ते अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून हजेरी लावून इथे दाखवून दिलेला आहे. मित्रांनो तुमच्या कदाचित लक्षात नसेल परंतु पत्रकार या नात्याने ह्या गोष्टी आम्हाला समजतात.
येणारा कार्यकालच मित्रांनो ठरवेल. जर का शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीमध्ये युती झाली नाही तर मित्रांनो ज्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी शिंदे गटाच्या उमेदवारांना मदत केली होती तिथे एवढ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादीचं प्राबल्य नाही आहे, त्यांची नाही आहे. त्याच्यामुळं कदाचित त्यांची जे उमेदवार आम्ही जिंकू अशा अशा अपेक्षा बाळगतात त्यांची उमेदवारी धोक्यात येईल आणि त्यांचा पराभव होईल. त्याच्यामुळं मित्रांनो येणाऱ्या कार्यकालामध्ये अतिशय नाट्यमय, पुन्हा एकदा महायुतीच्या वेळेला जसं काही नाट्यमय परिस्थिती रंगलेली होती, कोण धैर्यशील दादा उमेदवार असतील की सुनील तटकरे उमेदवार असतील, अशाच पद्धतीची नाट्यमय परिस्थिती रायगड जिल्हा परिषदेच्या युतीच्या संदर्भात रायगड जिल्हा परिषदेमध्ये कुठला पक्ष कोणासोबत जाईल याच्या बाबतीमध्ये मित्रांनो त्या गोष्टी आपल्याला घडताना दिसतील. त्याच्यामुळं सर्व शिंदे गटाच्या आमदारांनी सावध व्हा. तुम्ही भारतीय जनता पार्टीकडे जाण्यासाठी इच्छुक आहात. भारतीय जनता पार्टीकडून अजूनपर्यंत आमदाराकडून कुठल्याही पद्धतीने अशा पद्धतीने अधिकृत वक्तव्य मित्रांनो आलेलं नाही. ते व्यासपीठावरून सुनील तटकरे यांनी त्यांनी एकही शिवी दिलेली नाही आहे. त्याच्यामुळं मित्रांनो येणाऱ्या कार्यकालामध्ये शिंदे गटासाठी हा कार्यकाल पुढील 5 वर्षाचा हा कार्यकाल आहे हा फार हानिकारक आहे किंवा पुढील 2-4 महिनेच हानिकारक आहेत. कारण काय जर का शिंदे गटाने आणि भारतीय जनता पार्टीने युती झाली नाही, राष्ट्रवादीने BJPची युती झाली तर मात्र तुम्हाला ही धोक्याची घंटा आहे, हे तुम्ही जाणून घ्या. मित्रांनो तुर्तास इथंच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.